Professor Ravindra Salunke, Educational Counsellor.
कर्नाटकमधील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस बाहेरील विद्यार्थ्यांसाठी सर्वोत्तम पर्याय का आहेत? मुख्य फायदे. एक, इतर राज्यांच्या तुलनेत कमी फी. कर्नाटकातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची फी महाराष्ट्रातील सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजपेक्षा कमी आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांसाठी हा किफायतशीर पर्याय ठरतो. दोन, पी जी शिक्षणासाठी दीर्घकालीन फायदा. एम बी बी एस नंतर विद्यार्थी P G, M D M S कर्नाटकमध्ये गव्हर्नमेंट कोटाच्या फीवर करू शकतात, जर त्यांनी पी जी नीट उत्तीर्ण केला आणि पात्रता पूर्ण केली, ज्यामुळे डीम्ड किंवा प्रायव्हेट पी जीच्या तुलनेत लाखो रुपये वाचतात. तीन, मजबूत क्लिनिकल एक्सपोजर व अभ्यासक्रम. कर्नाटकमधील कॉलेजमध्ये उत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चर आणि जास्त पेशंट फ्लो आहे, ज्यामुळे प्रॅक्टिकल शिकण्यास आणि क्लिनिकल कौशल्य वाढवण्यास मदत होते. चार, जास्त पास टक्केवारी. कर्नाटकमधील कॉलेजमध्ये सहसा विद्यार्थ्यांचे युनिव्हर्सिटी परीक्षांमध्ये उत्तम निकाल लागतात, ज्यामुळे स्ट्रक्चर्ड टीचिंग आणि अकॅडमिक सपोर्ट दिसून येते. पाच, खूप मराठी विद्यार्थी व सांस्कृतिक सोयीस्करता. येथे खूप मराठी विद्यार्थी शिकत असतात, ज्यामुळे सांस्कृतिक अनुकूलता आणि सपोर्ट सिस्टीम मिळते. सहा, परदेशातील एम बी बी एसपेक्षा चांगला पर्याय. विदेशातील एम बी बी एसपेक्षा फीस कमी किंवा सारखीच आहे, पण एफ एम जी ई परीक्षा नसल्याने आणि थेट इंडियन रजिस्ट्रेशन मिळाल्याने फायद्याचे ठरते. सात, के ई ए काउन्सिलिंगमध्ये फी व्यतिरिक्त डोनेशन नाही. कर्नाटकमधील के ई ए काउन्सिलिंग पूर्णपणे पारदर्शक असून कोणतेही हिडन डोनेशन घेतले जात नाही, जे इतर राज्यांच्या मॅनेजमेंट कोटामध्ये असते. आठ, मजबूत alumni network. K M C Manipal, M S Ramaiah, J S S Mysore यांसारख्या कॉलेजेसचे विद्यार्थी भारतातील आणि परदेशातील टॉप हॉस्पिटलमध्ये काम करत आहेत, जे पी जी गायडन्स आणि प्लेसमेंटसाठी मदत करतात. नऊ, हॉस्टेल लाईफमुळे अभ्यासाला चालना. हॉस्टेलमध्ये राहिल्यामुळे शिस्त, फोकस, पिअर लर्निंग आणि अकॅडमिक कोलॅबरेशन वाढते, जे एम बी बी एससाठी आवश्यक आहे. दहा, उच्च कट ऑफ कॉलेजेसची गुणवत्ता दाखवते. काही कॉलेजेसची कट ऑफ सरकारी कॉलेजपेक्षा जास्त असते, ज्यामुळे त्यांच्या गुणवत्तेची पावती मिळते. अकरा, जलद काउन्सिलिंग प्रोसेस. कर्नाटकमधील के ई ए काउन्सिलिंग व्यवस्थित आणि वेळेवर असते. पहिल्याच राऊंडमध्ये सत्तर टक्के सीट्स भरल्या जातात, ज्यामुळे अनिश्चितता राहत नाही.
बारा. नोंदणी फक्त पहिल्या राऊंडमध्येच. नोंदणी फक्त पहिल्या राऊंडमध्येच उघडते. त्यानंतर नवीन नोंदणी करता येत नाही, पण पुढील सर्व राऊंडमध्ये पार्टिसिपेट करता येते. तेरा. मजबूत लोकल सपोर्ट सिस्टम. प्रत्येक कॉलेजमध्ये स्टुडंट वेलफेअर टीम्स आणि स्थानिक संपर्क असतात, जे कोणत्याही समस्येत मदत करतात. चौदा. नीट स्कोअरचा योग्य वापर. जर तुमचा नीट स्कोअर राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजसाठी पुरेसा नसेल, तर कर्नाटकातील प्रायव्हेट कॉलेज हा चांगला पर्याय ठरतो, तेही डोनेशनशिवाय. अंतिम सारांश. कर्नाटकमधील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस दर्जेदार शिक्षण, मजबूत क्लिनिकल एक्सपोजर, कमी फी, भविष्यात पीजीचे फायदे आणि सपोर्टिव्ह वातावरण देतात. म्हणून बाहेरील विद्यार्थ्यांसाठी M B B S, B D S, B A M S, B H M S साठी योग्य निवड ठरतात.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call nine eight five zero six seven four seven one nine and seven seven nine six three four six seven seven five. Our mail I D is gyanguru dot edu at gmail dot com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website the gyan guru dot com. Subscribe to our channel for regular updates and information.